नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, जवळजवळ एक आठवड्याच्या विश्रांतीनंतर आज परत एकदा तुमच्यासमोर आलो आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे कालच सर्व नवनिर्वाचित खासदारांचा लोकसभेमध्ये शपथविधी पार पडला आणि त्यानंतर राष्ट्रपतीचं अभिभाषण आणि त्यानंतर राहुल गांधी यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली, त्यानंतर सभापतींची निवड झाली. त्याच्यावर बरंचसं आत आणि बाहेर, दरवाजाच्या बाहेर आणि दरवाजाच्या बाहेर आतमध्ये देखील बरंचसं खलबत, राजकीय खलबत झाली आणि शेवटी ओम बिर्ला परत एकदा दुसऱ्या टर्मसाठी लोकसभेचे सभापती झाले. त्यांचं अभिनंदन त्यांना घेऊन जाण्यासाठी एक प्रथा आहे की सभापतींची निवड झाल्यानंतर पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते त्यांना सन्मानाने त्यांच्या आसनावर नेऊन बसवतात. त्यावेळेला मोदींचा चेहरा बघायला पाहिजे होता आज, जेव्हा राहुल गांधी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओम बिर्ला यांना त्यांच्या आसनाकडे घेऊन जाऊन त्यांना आसनस्थ करत होते, त्यावेळी पहिलं मोदींनी त्यांच्याशी सेकंड केलं आणि त्यानंतर राहुल गांधींनी सेकंड केलं, एकमेकांना अभिनंदन पण केलं त्यांनी. त्यावेळेला नरेंद्र मोदींचा चेहरा बघायला पाहिजे होता. ज्या माणसांचं नाव त्यांना अजिबात घेवत नाही, त्यांना डोळ्यासमोर करत नाही, अशा व्यक्तींच्या बरोबर त्यांना उभं राहावं लागलं होतं आणि ते सभापतींचं, नवनिर्वाचित सभापतींचं अभिनंदन करत होते. त्यानंतर सभापतींच्या अभिनंदनावर सर्वांची भाषणं होतात, सत्ताधारी पक्षाची आणि विरोधी पक्षाची देखील. ती भाषणं बघून खरोखर मी आज अगदी म्हणजे विशेषतः विरोधी पक्षाच्या नेत्यांची भाषणं ऐकून मी तर निराश झालो, कारण ह्या निवडणुकीचा जो कौल आहे तो विरोधी पक्षांना फेवरेबल आहे, विरोधी पक्षांनी राज्य करावं असा कौल आहे आणि मोदींच्या संदर्भात, BJPच्या संदर्भात तो मोदी चले जाओ असा तो कौल आहे. असं असताना देखील मोदींनी चालबाजी करून मागच्या दाराने, कारण ते काळजीवाहू पंतप्रधान होते, त्याची किल्ली त्यांच्याचकडे होती, ते जाऊन आसनावर आसनस्थ झाले देखील पंतप्रधान पदाच्या ह्या जागेवर. त्यांना राज्य करण्याचा मतदारांनी कौल दिलेला नव्हता, तरी देखील ते पंतप्रधान झालेच. आणि मुख्य म्हणजे त्यांनी हे करत असताना लोकशाहीच्या ज्या परंपरा त्या सगळ्या पायदळी तुडवल्या. ते ज्या पक्षातनं येतात, भारतीय जनता पक्षातनं, त्या पक्षाच्या पार्लमेंटरी पार्टीची, संसदीय पक्षाची बैठक व्हावी लागते. त्या बैठकीमध्ये त्यांनी आपला नेता निवडायचा असतो. तो नेता राष्ट्रपतींना निवेदन देऊन सांगतो की ह्या सदर अबकड पक्षाची माझी निवड झाली, नेतेपदी निवड झालेली आहे, आता मला पंतप्रधान पदासाठी तुम्ही इन्व्हाइट करा म्हणून. हे त्यांनी काहीच नाही, त्यांना कल्पना होती की BJPच्या संसदीय दलामध्ये च्या बैठकीमध्ये काही ना काही घडेल याची त्यांना दोघांनाही या गुजरात लॉबीच्या अमित शहा आणि नरेंद्र मोदींना भीती होती, म्हणून त्यांनी शॉर्टकट काढली आणि 292 लोकांचा जो पाठिंबा दाखवला त्यातले 240 भारतीय जनता पक्षाचे आहेत. मग राहिले किती? 50 आणि 2 52 लोकांच्या पाठिंब्याचं लेटर म्हणजे, आणि 240 घुसडवले सरळ BJPचे, आणि 292चं लिस्ट त्यांना सांगितलं की आम्ही NDAचा मी नेता, माझा नेता म्हणून माझी निवड झाली, मला पंतप्रधान द्या. आणि ते पंतप्रधान लगेच राष्ट्रपतींनी त्यांना इन्व्हाइट केलं आणि त्या पंतप्रधानाचा एकदाचा सोहळा त्यांनी शपथविधीचा पार पाडला. विरोधी पक्षांना कौल दिलेला आहे जनतेने की तुम्ही राज्य करा, भले त्यांना 234च जागा मिळाल्या असतील इंडिया ब्लॉकला, तरी देखील खरा कौल होता तो त्यांना. पण सुरुवातीपासूनच यांनी सामंजस्याची भूमिका घेतली की आम्हाला पूर्ण बहुमत नाही, त्यामुळे आम्ही काय सरकार आणण्याची काही घाई करणार नाही. आणि इकडे मोदी 292 लोकांचा पाठिंबा घेऊन हे झाले. पण मला सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की आज जे राहुल गांधींनी लोकसभेमध्ये भाषण केलं, त्या लोकसभेच्या भाषणामध्ये आम्ही सभापती तुमच्याशी सहकार्य करू, आम्ही असं नाही करणार, आम्ही तसं नाही करणार, सामंजस्याची नेहमी भूमिका घेऊ, हे याच्यासाठी तुम्हाला जनतेने निवडून नाही दिले राहुलजी. तुम्हाला आक्रमकपणे तुम्ही जसं 2 भारत यात्रा काढल्यात, 30,000 किलोमीटर तुम्ही चाललात, त्यानंतर तुम्ही दिलेल्या विविध मुलाखती, तुम्ही केलेली भाषणं, तुम्ही पाठवलेले व्हिडिओज, हे बघून तुमच्यामध्ये राजकीय परिपक्वता आली हे जनतेला कळलं आणि म्हणून त्यांनी तुम्हाला मतं दिली. ते आक्रमकपणे लोकांच्या वेदना, लोकांचे हाल, लोकांच्या समस्या हे लोकसभेमध्ये याव्यात, प्रभावीपणे याव्यात, यासाठी तुम्हाला जनतेने कौल दिला आहे. तुमचं राज्य येत नसेल तर तुम्ही ह्या समस्या तरी आक्रमकपणे तुम्ही लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये मांडायला पाहिजे. ते न करता आज तुम्ही सामंजस्याची भूमिका घेता, हे अत्यंत निराशजनक असं चित्र होतं. तुम्ही कोणाशी नीतिमत्तेने वागायचा प्रयत्न करताय? छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलंच आहे <coughs> की चोर, लफंगे, लबाड, विश्वासघातकी अशा लोकांशी कसलीही नीतिमत्ता न बाळगता त्यांना त्यांचा बिमोड करायला पाहिजे, त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायला पाहिजे. भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये कसली नीतिमत्ता राखलेली आहे, कुठल्या संसदीय परंपरा त्यांनी पाळल्या आहेत आणि त्या परंपरा पाळून त्यांनी त्यानुसार ते वागलेत. त्यांनी कसली परंपरा, लोकशाहीच्या सगळ्या परंपरा त्यांनी पायदळी तुडवल्या गेल्या 10 वर्षामध्ये. गेली 10 वर्ष लोकसभेला उपसभापती नाही, ती त्यांनी जागा दिली नाही कोणाला भरू. आत्ता पण विरोधी पक्षाची परंपरा आहे की लोकसभा एकमताने जर तुमची यांची निवड झाली आवाजी मतदानाने, तर विरोधी पक्षाच्या एका खासदाराला उपसभापतीपद देणं हे कन्व्हेन्शन आहे, ही परंपरा आहे. पण ती पण हे मानायला तयार नाही आहेत. कळलं की नाही? जे का आहे ते आमचं आणि तुझं पण आमचं असं करून सत्तेची जी काही मलाई खायची आहे ती त्यांना फक्त भारतीय जनता पक्षाच्याच लोकांना खायचं आहे, गुजरात लॉबीलाच खायचं आहे. हे असताना तुम्ही अशा पक्षाशी, अशा NDAशी कसलं सामंजस्याचं करार करताय, कसलं सहानुभूती दाखवताय, कसली नीतिमत्ता दाखवताय, हे अत्यंत चुकीचं आहे. राहुलजी, मी तुम्हाला ओपनली सांगतो की तुम्ही कुठलीही नीतिमत्ता न बाळगता हे NDAचं सरकार लवकरात लवकर पाडा. नितेश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना तुम्ही कन्व्हिन्स करा. ते नाही आले तर तुम्ही त्यांच्याकडे जा, तुमचे प्रतिनिधी पाठवा आणि त्यांना कन्व्हिन्स करा की हे लोकशाहीचा गळा घोटतायत आणि त्यांची चाल तीच आहे. पुढच्या 2-2.5 महिन्यामध्ये नितेश कुमारचे 12 खासदार आणि चंद्राबाबूचे 16 खासदार यांच्यामध्ये ते फूट पाडणारच आणि त्यांची तीच चाल आहे. म्हणून त्यांनी तेच मंत्रिमंडळ ठेवले, तोच त्यांना सभापती पाहिजे होता. कारण जर पक्ष फोडला तर सभापतीचा रोल सभापतींची भूमिका ही फार महत्त्वाची असते आणि तीच त्यांना पाहिजेसाठी त्यांनी त्यांच्या NDAच्या कुठल्याच पार्टनरला सभापतीपद देणार नाही असं सांगितलं आणि त्यांच्याच पाठिंब्यावर त्यांनी त्यांना परत एकदा ओम बिर्लांना केलं. का ओम बिर्ला हा 100% रबर स्टॅम्प आहे. या माणसांनी लोकसभेमधल्या सगळ्या लोकशाही परंपरांची पायदळीत उडवल्या आहेत गेल्या 5 वर्षामध्ये. लोकांचे, खासदारांचे माईक बंद करणं, त्यांना मार्शलला बोलवून सभागृहाच्या बाहेर घालवणं, जवळजवळ 150 खासदारांना त्यांनी सस्पेंड केलं. अशा प्रकारच्या राजकीय घटना गेल्या 60 वर्षाच्या, 60-70 वर्षाच्या भारतीय लोकशाहीच्या इतिहासामध्ये लोकसभेमध्ये कधीही झालेलं नाही. पंडित नेहरूंवर, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, राजीव गांधी याच्यावर विरोधी पक्षांनी प्रचंड टीका केली, प्रचंड टीका केली, त्यांच्यावर वैयक्तिक टीका पण झाली, पण त्यांनी ह्यापैकी कुठलंच अस्त्र कधी बाळगलं नाही. लोकशाहीमध्ये, लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये सभासदांना त्यांच्या लोकांच्या भावना त्यांना जसं पाहिजे तसं मांडण्याची मुभा पाहिजे. इथे जर तुम्ही सरकारच्या विरुद्ध काही बोलू लागलात तर ओम बिर्ला त्या सदस्याचं माईक बंद करतात. ही काय लोकशाही परंपरा झाली? कुठलं केलं त्यांनी? आणि अशा ह्या NDA ब्लॉकशी आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाची, राहुलजी, तुम्ही अजिबात नीतिमत्तेची पर्वा करू नका, लवकरात लवकर हे सरकार पाडा, कळलं की नाही? आणि इंडिया ब्लॉकचं सरकार आणा, त्यानंतरच तुम्हाला हे गेल्या 10 वर्षात या गुजरात लॉबीने जे देशाला लुटलंय, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या संस्था लोकशाहीच्या मजबूत करण्याचा प्रयत्न केला आहे, त्या संस्था यांनी विस्कळीत केल्या आहेत, ह्यांना तुम्ही पाडा. तुम्ही यांच्याशी सामंजस्य करार, त्यांना समजून त्यांना नीतिमत्ता शिकवण्यासारखं शिकून ते ऐकून घेण्याची यांची पात्रता नाही आहे. यांना पाहिजे फक्त सत्ता आणि सत्तेची मलाई आणि त्यातून निर्माण होणारा जे राजकीय आणि आर्थिक त्यांचे जे काही इंटरेस्ट तयार होतात ते जपणं. 22 इंडस्ट्रियलिस्ट आहेत, त्यांचे आर्थिक हितसंबंध जपण्याचं काम मोदीजी करतायत. मी करप्ट नाही आहे, मी करप्ट नाही, मी झोळी घेऊन आलो आहे, ही जी त्यांची नाटकं आहेत, एकसारखं रडणं आहे, ही पाखंडी आहे. हे पाखंडीपणा म्हणतात आणि ते स्वतः पाखंडी आहेत. मध्यंतरी ते जाऊन तिथे विवेकानंद केंद्रामध्ये जाऊन तपश्चर्या करायला बसले, गादी घालून गादी घालून तपश्चर्या करतायत, 50 कॅमेरे त्यांना ते कव्हर करतायत. हे सगळा शुद्ध पाखंडीपणा आहे, कळलं की नाही? ते पक्के राजकारणी आहेत, ते फक्त ढोंगी आहेत. ही गोष्ट तुम्हाला माहीत असताना त्यांचं सरकार तुम्ही जितके दिवस सत्तेत ठेवाल तितके दिवस तुम्ही सत्तेपासून दूर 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 जाणार आहात. राहुलजी, ही गोष्ट ध्यानात ठेवा. काय त्या सुप्रिया सुळे, तुमच्या 83 वर्षाच्या वडिलांनी एवढी मेहनत करून तुम्हाला निवडून आणला आणि तुम्ही काय लोकसभेमध्ये बोलता हो? मी कधी म्हणे त्या गॅलरीमध्ये येत नाही, याच्यामध्ये हे काय तुम्हाला बोलायची झालं? तो तो तुमचा हक्क आहे, तिथे जाऊन तुम्ही धुमाकूळ घालाय, तुम्ही घालायलाच पाहिजे. सरकार लोकांच्या भावना व्यक्त करण्यासाठी जर शासन ऐकत नसेल, जर सरकार ऐकत नसेल तर तुम्ही त्या वेलमध्ये जायला पाहिजे. आणि हे सांगते नाही आम्ही सामंजस्य करू, मी असं करणार नाही, तसं कसली सहानुभूती मिळवते विरोधी पक्षाची, सरकारी पक्षाची? हे असे खासदार घेऊन तुम्ही सरकार आणू शकणार आहात? मला तर स्पष्ट दिसतंय की सर्व लोकांनी, महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांनी, देशामध्ये राहुल गांधींनी प्रचंड आक्रमकपणा दाखवून लोकसभेत, राज्यसभेत आणि राज्यामध्ये विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये या दोन्ही नेत्यांनी प्रचंड आक्रमकपणा दाखवायला पाहिजे आणि सरकारची सगळी लफडी बाहेर काढायला पाहिजेत. सुदैवाने आता राहुल गांधी विरोधी पक्ष नेते झाल्यामुळे त्यांना कॅबिनेट दर्जा मिळतोय, सरकारी सोयी सवलती मिळणार आहेत. शिवाय पब्लिक अकाउंट कमिटीचे ते चेअरमन असल्यामुळे सरकारी फाईल्स त्यांना बघायला मिळणार आहेत. यातनं जे हे स्कॅम झालं, इलेक्ट्रॉल बॉन्डचं स्कॅम झालं, आता नीटचं जे स्कॅम झालं आणि ते त्याबद्दलच्या सगळ्या फाईल्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत, त्या तुम्ही लोकसभेमध्ये एक्सपोज करायला पाहिजे, ती माहिती घेऊन सरकारला उघडं पाडायला पाहिजे. त्यातल्या त्याच ते नितेश कुमार आणि त्यांच्या इकॉनॉमिक्स ऑफिस विंग, बिहारच्या इकॉनॉमिक ऑफिस विंगच्या तर्फे त्या नीट परीक्षेमध्ये जो गोंधळ घातला त्याची सगळी चौकशी करून आज तेच कदाचित NDA सरकारला आणि ह्या गुजरात लॉबीला एक्सपोज करू शकतील इतका पुरावा त्यांनी जवळ जमा केला आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. ती नीटची परीक्षा म्हणजे याच्यामध्ये माफिया आहेत, माफिया, आणि याच्यामध्ये करोडो रुपयाचा व्यवसाय केला जातो. या पेपरफुटीच्या प्रकरणांना करोडो रुपयाचा धंदा केला जातो. हे आता बाहेर येण्याची वेळ आलेली आहे. अशा वेळेला तुम्ही बाहेर येऊन पार्लमेंटचं सांगता की मी सगळ्या विद्यार्थ्यांना असं करू तसं करू आणि पार्लमेंटमध्ये ती चर्चा करायला देत नाही, तर तुम्ही त्याच्यासाठी भांडायला पाहिजे ना.
ते तुम्ही नाही केलं. म्हणून माझी एक तुम्हाला कळकळीची राहुल गांधी आणि इंडिया ब्लॉकच्या सर्व नेत्यांना विनंती आहे, ह्या सरकारची इतकी लफडी आहे, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आलेलं सर्वात जास्त करप्ट असं हे NDAचं सरकार आहे, BJPचं सरकार आहे. ह्याला मिळेल तिथे, मिळेल तेव्हा, मिळेल त्या क्षणी यांना झोडपलं पाहिजे, यांना एक्सपोज करायला पाहिजे आणि ते प्रचंड आक्रमकपणे तुम्ही करायला पाहिजे. तर आणि तरच जनतेची सहानुभूती तुम्हाला ह्या इलेक्शनमध्ये, निवडणुकीत मिळाली, ती परत एकदा हे तुम्ही सरकार स्थापन झाल्यावर तुम्हाला मिळेल किंवा येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला मिळेल, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि तसं नाही केलं, त्या सुप्रिया सुळेने जसं मळमळीत भाषण केलं तसं केलं तर तुमचं मला काही खरं वाटत नाही. मित्रांनो, मी आज तुमच्याशी बोललो ते एकाच गोष्टीसाठी की मला आज राहवलं नाही. ते राहुल गांधींचं भाषण आणि ते सुप्रिया सुळेचं भाषण ऐकून माझे तळपायच्या मस्तकाला गेली. काय तुम्हाला कशासाठी निवडून दिलं आणि तुम्ही काय बोलताय पार्लमेंटमध्ये? तुमचा कुठे गेला तो आक्रमकपणा? लोकांना एक्सपोज करा, त्यांना एक्सपोज करण्याचं जे भाषण करा ते तुम्ही नाही केलं. म्हणून मी माझ्या भावना तुमच्याशी शेअर केला. तुम्हाला जर मी जे काय बोललेलं आहे तुम्हाला आवडलं असेल, तुम्हाला पटलं असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, तो शेअर करा आणि मुख्य म्हणजे माझा जो पॉलिटिकल चॅनल आहे Times Of Maharashtraला, त्याला सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या विषयावर आता पार्लमेंट चालू झालेलं आहे आणि पार्लमेंटमध्ये नवीन नवीन घटना घडणार आहेत, त्या घटनांचं विवेचन करणारे व्हिडिओ मी पटापट तुमच्यासाठी घेऊन येईन. त्यामुळे माझा पुढचाही व्हिडिओ परत एकदा येई, मी परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येईपर्यंत प्लीज टेक केअर.